मालेवाडा ग्रामपंचायत मध्ये चाललंय तरी काय? ग्रामपंचायत मालेवाडा येथील अपंग व्यक्तीला ना कार्यालयाचा शिक्का ना आवक जावक क्रमांक असा नोटीस दिल्याचे प्रकरण गाजत असतानाच पुन्हा ग्रामपंचायत सदस्यांना देण्यात येणाऱ्या मासिक सभा व ग्रामसभेच्या नोटीसमध्ये अनियमितता झाल्याचे प्रकरण समोर आले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत मालेवाडा येथे चालतंय तरी काय, असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. भिवापूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत मालेवाडा येथील सरपंच राखी इंगोले यांनी 27 हे 2024 रोज सोमवारला ग्रामपंचायतची मासिक सभा आयोजित केली. त्यानुसार सदर सभेच्या 3 दिवसांपूर्वी ग्रामपंचायत सदस्यांना नोटीस देण्याचा नियम असताना सदर नोटीस दिनांक 25 मे रोजी देण्यात आली. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य मनोहर वानखेडे व रेखा रेसनसुरे यांनी खंड विकास अधिकारी पंचायत समिती भिवापूर यांच्याकडे तक्रार देऊन सदर सभा रद्द करून नव्याने सभेची नोटीस काढावी व कर्तव्यात कसूर करणाऱ्या सरपंचावर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आता मासिक सभा व ग्रामसभेच्या नोटीसमध्ये अनियमितता. एका आर्थिक वर्षात ग्रामपंचायतमध्ये 4 ग्रामसभा घेणे सरपंचाला बंधनकारक असून एप्रिल मे या महिन्यातील आर्थिक वर्षातील पहिली ग्रामसभा असते. त्यामुळे या ग्रामसभेची व्यापक प्रसिद्धी दवंडी देऊन नागरिकांना माहिती द्यावी तसेच ग्रामपंचायत सदस्यांना या सभेची लेखी सूचना देण्यात यावी असा नियम असताना ग्रामपंचायतीने ग्रामसभेची दवंडीही दिली नाही. त्यामुळे ग्रामसभेपूर्वी घेण्यात येणारी वार्ड सभा ग्रामपंचायत सदस्यांना घेता आली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने सदस्यांना आपल्या अधिकार व कर्तव्यापासून दूर ठेवले असा आरोप ग्रामपंचायत सदस्य मनोहर वानखेडे यांनी केला आहे. आपल्या सभोवताली घटना व उपक्रम असल्यास आमच्या प्रतिनिधीस कळवा, आम्ही त्या आमच्या चॅनल माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपण पाहत होते Vidarbh Nandan News.